ओम शांती. पंचवीस फेब्रुवारी एकोणावीसशे एक्क्याण्णव. या मुरलीचे नाव आहे कर्म आणि विचारमध्ये समानता आणणे हे परमात्म प्रेम निभावणे आहे. आज बाप दादा आपल्या सर्व स्वराज्य अधिकारी मुलांना पाहून आनंदित होत आहेत, कारण स्वराज्य अधिकारी मुलंच विश्वराज्य अधिकारी मुलं बनतात. जितके राज्य अधिकारी शक्तिशाली आहेत तितके राज्य सहयोगी कर्मचारी पण इशाऱ्यांनी चालतात. राज्य अधिकारीने आज्ञा केली की हे ऐकायचे नाही किंवा हे करायचे नाही, हे बोलायचे नाही, तर सेकंदात इशाऱ्यांनीच कार्य करतील. असे नाही तुम्ही आज्ञा केली हे पाहू नका आणि डोळ्यांनी पाहून घेतले, मग माफी मागितली की माझ्याकडून चूक झाली. केल्यावर विचार केला तर त्याला समजदार म्हणता येणार नाही. मनाला आज्ञा केली की व्यर्थ विचार करू नको, एका सेकंदात पूर्ण विराम लागला पाहिजे. याला म्हणतात युक्तियुक्त राज्य दरबार. रोज रात्री आपल्या सहयोगी कर्मचारींना चेक करा. जर एखादा कर्मचारी नेहमी नेहमी चुका करत असेल तर चुकीचे कर्म करता करता संस्कार बनून जातात. नंतर बदल करायला वेळही लागतो आणि मेहनतही लागते. नेहमी ज्ञानाच्या शक्तीने कर्मेंद्रियांना बदल करा. फक्त चुका शोधू नका, पण बरोबर काय आहे हे पहा. जो नेहमी डबल तख्त नशीन आहे, एक अकाल तख्त आणि दुसरे बापाचे दिल तख्त. असे दिल तख्त नशीन विश्वाचे तख्त नशीन असतात.
परमात्म प्रेम तुम्हाला दुरून दुरून येथे घेऊन आला आहे. कशीही परिस्थिती असली तरी परमात्म प्रेमाच्या पुढे परिस्थिती थांबवू शकत नाही. परमात्म प्रेम बुद्धिवानची बुद्धी बनून परिस्थितीला श्रेष्ठ स्थितीमध्ये बदलून टाकते. परमात्म्याशी प्रेम अनेक जण करतात, पण प्रेमाची रीती निभावणे कोणाकोणालाच जमते. हिम्मतमध्ये सगळेच पास आहेत, पण हिम्मतच्या रिटर्नमध्ये बाप आणि ब्राह्मण परिवारद्वारा जी मदत मिळते ती मदत प्राप्त करून कार्यात लावणे आणि वेळेवर मदतीचा उपयोग करणे, ज्यावेळी जी शक्ती पाहिजे त्या शक्तीनेच वेळेवर काम करवून घेणे, ही निर्णयशक्ती आणि कार्यात लावण्याची कार्यशक्ती यात फरक पडतो. सर्वशक्तिमान बापद्वारा सर्व शक्तींचा वरसा सगळ्यांना मिळतो. विधीने सिद्धी होते. कार्यशक्तीची विधी एक आहे बापाचे बनण्याची विधी, दुसरी आहे बापाकडून वरसा प्राप्त करण्याची विधी आणि तिसरी आहे प्राप्त केलेला वरसा कार्यात लावण्याची विधी. कार्यात लावण्याच्या विधीमध्ये फरक पडतो. विचार करणे आणि कार्य करणे दोन्ही सोबत सोबत पाहिजे. बापाचे बालक तर आहात, पण मालिक बनायचे आहे. विनाशाचे साधन तीव्र गडी गतीकडे जात आहे. मग स्थापनेचे, सायलेन्सचे शक्तिशाली साधन काय नाही करू शकत. आता प्रकृती तुम्हा मालिकांचे आव्हान करत आहे. ओम शांती.